अब की बार 400 पार. सोलापूर लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री राम सातपुते यांच्या प्रचारार्थ भारताचे विकास पुरुष पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची भव्य जाहीर सभा दिनांक सोमवार 29 एप्रिल रोजी दुपारी 12:30 वाजता होम मैदान सोलापूर येथे भरघोस संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. कहो दिल से मोदी फिर से.
नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. प्रणिती शिंदे यांच्या अडचणी वाढल्या. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांच्या विरोधात निवडणूक आयोगात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुलवामा हल्ल्याप्रकरणी प्रणिती शिंदे यांनी केलेले विधान हे देशद्रोही असून सैन्याचे मनोधैर्य खचवणारे असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आला आहे. तसेच या प्रकरणी निवडणूक आयोगाच्या नियमानुसार गुन्हा दाखल करावा आणि योग्य ती कारवाई करावी अशी मागणी देखील भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. 2019 मधील निवडणुकीत काश्मीरमध्ये झालेल्या पुलवामा हल्ल्याबाबत चांगली चर्चा रंगली होती. वास्तविक विरोधक आज देखील या हल्ल्याच्या मुद्द्यावर केंद्र सरकारवर टीका करत आहे. अशीच टीका सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मोदी सरकारवर केली होती. आता या प्रकरणी प्रणिती शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी भाजपाच्या वतीने करण्यात आली आहे. तसे पत्र भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगाला देखील पाठवले आहे. नेमकं काय म्हणाले आहेत भारतीय जनता पक्षाच्या पत्रात ते देखील पाहूयात. सोलापूर मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आपल्या भाषणातून देशद्रोही वक्तव्य केलं आहे. सोलापूर मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी राजकीय फायद्यासाठी या दुःखद घटनेचा गैरफायदा घेतल्याचे निदर्शनास आले आहे. प्रणिती शिंदे यांनी विधान केलं की पुलवामा हल्ला हे केंद्र शासन व माननीय पंतप्रधान मोदीजी आपल्या जवानांचे रक्त सांडून घडले नसून घडवले आहे. काश्मीरमध्ये पुलवामा भागात पाकिस्तानी अतिरेक्यांनी भीषण हल्ला केला होता. पुलवामाचा हा हल्ला घडला नाही तर घडवण्यात आला होता. प्रशासनातील जबाबदार अधिकाऱ्यांनीच त्याचा गौप्यस्फोट केला होता. हे वक्तव्य देशाची बदनामी करणारे देशद्रोही वक्तव्य आहे, जे निवडणूक नियमाची तसेच आपल्या देशाच्या सैन्याचे मनोधैर्य खचवणारे आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान जेव्हा पाकिस्तानातील दहशतवाद्यांनी पुलवामा काश्मीरमध्ये भीषण हल्ला केला तेव्हा हे खेदजनक आहे की दहशतवादाविरुद्ध एकजूट होण्याऐवजी सोलापूर काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी त्यांच्या राजकीय अजेंड्यासाठी एक साधन म्हणून त्याचा वापर करणं निवडलं आहे आणि त्याच्या राजकीय हेतूने उपयोग करून घेत आहे. हा शहीद जवानांचा अपमान आहे. अशी विधाने केवळ आपल्या सशस्त्र दलाच्या प्रयत्नाचा कमी करत नाही, तर राष्ट्रीय सुरक्षेच्या संवेदनशील मुद्द्याचे राजकारण करतात. राष्ट्रीय मुद्द्याचे राजकारण जी राष्ट्रीय बदनामी करणारे आहे. वरील बाबीच्या विचारात घेऊन उपरोक्त विधान करणाऱ्या सोलापूर काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भारतीय दंड संहिता तसेच निवडणूक आयोग नियमावलीनुसार गुन्हा दाखल करावा, ही विनंती आपली लोकशाही निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुकीवर भरभराटीला येते आणि आपल्या निवडणूक प्रक्रियेची अखंडता टिकून ठेवण्यासाठी अशा वक्तव्यावर योग्य ती कारवाई होणे आवश्यक आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.